नमस्कार, मी सुषमा प्रकाश कुळकर्णी, धानोरी येथे राहते. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाचे आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मी भाग घेत आहे. शुद्ध श्लोक उच्चारण व त्याचे स्पष्टीकरण या पंचम गटात मी आहे. माझे वय 64 आहे. तर मी श्रीमद् भगवद्गीता या ग्रंथातील 12व्या अध्यायातील 18 व 19 हे दोन श्लोक निवडलेले आहेत. या दोन श्लोकांचा विषय असा आहे की भगवंताला आवडलेला उत्तम प्रिय भक्त. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. तर 18व्या श्लोकाचा अर्थ असा आहे की जो शत्रू आणि मित्र यांना एकाच पारड्यात तोलतो, तसेच ऊन, वारा, पाऊस, सुख, दुःख या सगळ्या गोष्टींकडे एकाच समभावाने पाहतो. त्यामुळे त्याची कोणी स्तुती केली, निंदा नालस्ती केली तरी त्याच्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. अगदी आसक्तिरहित अचल असा तो राहतो. तर यासाठी आपल्याला सूर्याचे उदाहरण घेता येईल. सूर्याला गीतेमध्ये निष्काम कर्मयोगी म्हटले आहे. तर सूर्या जसं की स्वतःची अशी आसक्ती नसते स्वतःसाठी, शत्रू असू दे, मित्र असू दे, सगळ्यांना तो सारखाच उजेड देतो. सूर्याच्या या उष्णतेमुळेच पाण्याचे बाष्पीभवन होऊन ढगं तयार होतात आणि नंतर पाऊस पडतो. तर याप्रमाणे सृष्टीचे भरणपोषण चालू असते. तर या निष्काम कर्मामुळेच सूर्य हा भगवंताला अतिप्रिय आहे. आणि म्हणूनच गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये भगवंतांनी योग हा सर्वप्रथम सूर्याला सांगितलेला आहे. तसंच नदीचं उदाहरण घेता येईल. नदी ही लोकांनी कितीही घाण केली, दूषित पाणी केलं तिचं, तरी आपली ती संथ वाहत असते आणि धान्य पिकविण्यासाठी आपल्याला त्याची फार मोलाची मदत होते. तसंच दिवा, तोही सगळ्यांना सारखाच उजेड देतो. तो काही सगळ्या घरच्यांना जास्त उजेड आणि बाहेरच्यांना कमी उजेड किंवा अंधार देतो असं होत नाही. तसंच चंद्रतारे हे सुद्धा सगळ्यांना सारखीच शीतलता आणि मधुरता देतात. राजा असो किंवा त्याची गरीब प्रजा असो, सगळ्यात तो त्या त्या त्यावेळेला तो रंक राजा असं काही पाहत नाही, सगळ्यांना सारखीच अनुभूती देतो.
तसेच अर्जुन हा उत्तम प्रिय भक्त म्हणून भगवंताला का आवडतो, तर त्याच्या ठिकाणी वाकडेपणाचा कुठेही अजिबात लवलेशही नसतो. शत्रू आणि मित्रांच्या ठिकाणी तो एकाच भावाने पाहतो. त्यामुळे त्याच्या मनाची स्थिती ही मानाच्या आणि अपमानाच्या दोन्ही वेळा एकसारखीच असते. जसे दक्षिणेकडील वाऱ्यांमध्ये आणि उत्तरेकडील वाऱ्यांमध्ये अचल मेरू पर्वत हा अचल असतो. तसंच अर्जुनाचे उदाहरण असं घेता येईल की अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता, पण अज्ञातवासात एक वर्ष त्याने बृहन्नडा होऊन म्हणजे राणीची दासी बनून स्त्रीवेश धारण करून एक वर्ष राहिला होता. तो म्हणजे तरी पण तो एवढा, खरं म्हणजे हा धनुर्धराचा केवढा मोठा अपमान आहे, पण तो स्थिर राहिला आणि म्हणूनच त्याला स्थितप्रज्ञ असे म्हटलेले आहे. तर शेवटी अर्जुनाने सुद्धा समोर सगळे आप्त स्वजन गुरुजन सगळे ठार मारलेच ना रणांगणावर, पण तसा तो प्रथम हतबल झाला होता. पण भगवंताने जेव्हा त्याला गीताबोध केला त्यावेळेला म्हणून तो कर्तव्यबुद्धीने शत्रूवर मात करू शकला. त्यावेळी त्याच्या मनात कुठलाही राग, द्वेष किंवा लोभ नव्हता आणि म्हणूनच कौरवांचा पाडाव केल्यावरही अर्जुनाचे धृतराष्ट्राशी वागणे अगदी सौम्य, स्नेहभावाचे आणि सौजन्यपूर्ण होते. आता 19वा श्लोक. भगवत भक्त हा कुसंगापासून दूर राहतो. हा भक्त लौकिक स्तुती, निंदा, नालस्ती, सुखदुःख यांच्या पलीकडे गेलेला असतो. तो अत्यंत सहनशील असतो. भगवत भक्तीशिवाय तो इतर काहीही बोलत नसतो, म्हणूनच त्याला मौनी असे म्हटलंय. पण मौनी म्हणजे मौन म्हणजे अगदीच बोलू नये असं नाही, तर आवश्यक तेवढे बोलावे, निरर्थक बोलू नये. तर हा भक्त सर्व परिस्थितीमध्ये सुखी आणि समाधानी असतो. जसं की त्याला स्वादिष्ट भोजन मिळालं कधी, किंवा कधी सपक किंवा नीरस भोजन मिळतं, किंवा कधी भोजन मिळणारही नाही, तरी त्याला तो तृप्त असतो, समाधानी असतो. त्याला घरादाराची कशाचीही चिंता नसते. किंवा त्याला एखाद्या झाडाखाली राहावे लागले तरी तो समाधानी असतो आणि राजवाड्यात राहावे लागले तरी त्याला कशाचेही आकर्षण नसते. म्हणून हा भक्त एका ठिकाणी राहत नाही, एक सारखी जागा बदलत राहतो. तर एका ठिकाणी राहिल्यास तिथल्या वस्तूंची आसक्ती निर्माण होऊ शकते, म्हणून तो वस्तूंचा संग्रह देखील करीत नाही. अनिकेत स्थिरमतीर म्हणजेच असा भक्त हा स्थिर राहत नाही. यासाठी वाऱ्याचे उदाहरण घेता येईल. वारा हा एका ठिकाणी राहत नाही, जिथे जिथे आकाश असतं तिथे तिथे सर्वत्र तो संचार करत असतो. यासाठी विवेकानंदाचे हे उत्तम उदाहरण आहे. विवेकानंद हे एक संन्यासी होते, त्यामुळे ते एका ठिकाणी जास्त दिवस राहत नव्हते. संन्यासी वृत्ती हेच सांगते की कुठेही मनाने गुंतायचे नाही, नाहीतर आपल्याला आपल्यासारख्या गोष्ट सामान्य व्यक्तींचे कसं असतं की आपली रोजची उशी पांघरून बदललं किंवा जागा बदलली तरी आपल्याला झोप येत नाही, कारण आपल्याला त्या वस्तूंचं रोजच्या त्या आपल्याला त्या रोजच्या वापरायच्या वस्तूंची आसक्ती झालेली असते. आणि भगवत भक्ताचं तसं नसतं. तो कुठेही राहू दे, कसाही राहू दे, कुठेही असो, काही असो, किती हालातीत कठीण याच्यात हाल अपेक्षात असो, तरी तो आपला त्या भगवत भक्ती सोडत नाही. भगवत भक्तीत तो स्मरणात गुंतलेला राहतो. त्याचं हेच ध्येय असते की भगवत भक्ती करायची. तर यासाठी एकनाथ महाराजांचे उदाहरण घेता येईल. एकनाथ महाराज एकदा गंगेवर स्नानाला गेले होते, तर एक यवन त्यांना रस्त्यात भेटला परत येताना, तर तो त्यांच्या अंगावर थुंकला. मग ते पुन्हा गेले, स्नान करून आले, पुन्हा तो यवन त्यांच्या अंगावर थुंकला. असे 108 वेळा झालं. तरी ते न चिडता पुन्हा गंगेवर स्नानाला जात होते आणि स्नान करून येत होते. शेवटी तो यवन एकनाथ महाराजांच्या पाया पडला की मी तुमच्यावर किती चिडलो, तर तुम्हाला किती त्रास दिला, तरी तुम्ही अजिबात चिडले नाही. तुमचे पहिल्यापासून शेवटपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर शांत भाव होते. तर असं कसं? शेवटी एकनाथ महाराज त्याला म्हणतात, अरे मीच तुझे आभार मानतो, कारण तू इतका वेळा थुंकला नसता तर मला इतक्या वेळा गंगेचं स्नान लाभलं नसतं. म्हणून त्याला मग असे म्हणजे असं हे संतच करू शकतात. संत हे सगळ्या सुख दुःख सगळ्या गोष्टींच्या पलीकडे गेलेले असतात. म्हणून हा भगवत भक्तीमध्ये असं संलग्न राहून स्थित सुखी राहून आणि संलग्न राहून स्थित राहतो असा भक्तिमान भक्तच भगवंताला अतिशय प्रिय असतो. नमस्कार, धन्यवाद.